लागले लागले मास्तर कडक लागले, ते पण 14 वेळा टाका व्हॉट्सअपला स्टेटस.
नमस्कार मित्रांनो, मी Vikram Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे helping Nature Vikrama.
Ganpati Bappa.
मित्रांनो, मुंबईच्या नागदेवीमध्ये आज एक वेगळाच माहोल आहे. दोन्हीकडे महिला पुरुष नाचतायत, dhol ताशांच्या गजरात संपूर्ण वातावरण भारावून गेलंय आणि या आनंदाच्या लाटेतून नागदेवीचा महाराजा 7 घोड्यांच्या रथावरून आगमन करतोय. सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा 1892 साली पुण्यात सुरू झाली आणि पुढल्या वर्षी 1893 मध्ये लोकमान्य टिळकांनी या सणाला राष्ट्रजागृतीचं शस्त्र बनवलं. आज त्याच परंपरेचा उत्साह इथे नागदेवीमध्ये 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या जल्लोषात दिसतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
मित्रांनो, नागदेवीतील हे गोविंदा पथक आहे. माझ्या भावानं हे चालू केलं होतं, प्रवीण बामरस त्याचं नाव. आता तो आमच्यामध्ये नाही, पण या मित्रांनी त्याची आठवण जपली म्हणायला काही हरकत नाही. हे मंडळ अजून एवढं मोठं व्हावं ना, ही Ganpati राया चरणी मी प्रार्थना करतो. Ganpati Bappa मंगल मूर्ती. अरे जबरदस्त यार, हे हात वर कर जरा. Ganpati Bappa मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, मी Vikram Patil. आज आपण आहोत नागदेवीमध्ये. नागदेवीमध्ये हा मानाचा Ganpati प्रत्येक वर्षी गेली 50 वर्षापासून हा Ganpati इथं बसतो. मोठ्या उत्साहात याचा जल्लोषात स्वागत करतात आणि विसर्जनही. ही लोक सर्व म्हणजे Marathi, Gujarati इथं सर्वजण मिक्स असतात. आणि या मंडळाचं नाव काय, यावर्षी ते नवीन काय करतायत आणि नियोजन काय काय असतं या मंडळाचं ते आपल्याला सांगतील. तर काय सांगा तुम्ही, आधी तुमचं नाव सांगा आणि मंडळाचं नाव सांगा.
मेरा नाम नरेश सोलंकी है और मैं ये मंडल का अध्यक्ष हूँ. हमारा मंडल का नाम है श्री जय संतोषी माता मित्र मंडल. एक साल से 50वां साल तक आज तक मेरे को बापा ने उसके आशीर्वाद से हाँ, 50 साल से मैं अध्यक्ष हूँ, बापा का आशीर्वाद से है और ये सबका साथ सहकार के ये लड़के लोग हैं तो मैं हूँ.
आप 50 साल से अध्यक्ष है? है ना? बर, मला सांग काय उत्साह आहे यावर्षी जयेशभाई?
या वर्षी उत्साहाची कमीच नाही.
तिकडे बघ,
या वर्षी उत्साह भरपूर आहे. तुम्ही सगळा माहोल बघते आहे की काय उत्साह चालू आहे. हर्षोल्लास आगमन केलेलं आहे आम्ही या मंडळाच्या परेलवरून आणलं इकडे. आमच्या मूर्तिकार श्री अरुण दादाने आम्हाला लई छान मूर्ती बनवून दिलेली आहे आणि पोलीस मार्ग पोलीस प्रशासनाने पण आम्हाला लई कॉपरेट केलं आहे. त्याच्या आम्ही खरोखर मंडळ त्यांचे आभारी आहे.
ते लय आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आम्हाला काय अडचण आली नाही.
या वर्षी 50 वर्ष चालू होते, तर नवीन उपक्रम काय आहे मंडळाचे?
आता आम्ही सगळा मंडळचे कार्यकर्ता बसून सर्व ठरवूया की काय काय प्रोग्राम ठेवायचे आहे, पण ठेवणार नक्की आहे.
होय ना? मला बोलू, आपण युट्यूबला टाकू.
नक्की विक्रम भाई तुम्हाला नक्की बोलवणार आणि तुम्ही या.
होय ना?
होय, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. तर अजून जल्लोष मित्रांनो होणार आहे. कमीत कमी अजून 12 वाजतील ना मूर्ती आतमध्ये जायला, होय ना?
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
अरे वा,
ईशान कोणाची?
नागदेवीच्या राजाजी. ओके, धन्यवाद मित्रांनो. ए मागे जा, मागे जा तू. अरे पण.
मित्रांनो, असा आनंद आणि एकोप्याचा माहोल प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरात कायम राहो हीच गणरायाचरणी मी प्रार्थना करतो. या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच गरजूपर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि असेच आपले सांस्कृतिक धार्मिक क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत राहा मित्रांनो. Ganpati Bappa Morya.